Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. दौंड तालुक्यातील वरवंड आणि पाटस या दोन्ही गावच्या बुधवार गुरुवार यात्रा असून यवत पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी पाटस पोलीस स्टेशन या ठिकाणी ग्रामस्थांची बैठक घेतली. जो कोणी यात्रेत दंगा करेल त्याच्यावर कडक कारवाई करणार. यात्रेत महिलांनी गर्दीमध्ये आपले दागिने सांभाळावे, मोठ्या प्रमाणात बंदोबस्त तैनात केला आहे असं देशमुख यांनी मनोगतात व्यक्त केले.
नोव्हेंबर रोजी यवत पोलीस ठाणे हद्दीतील पाटस आणि वरवंड या दोन गावात यात्रा आहेत. त्या अनुषंगाने <clears throat> ही दोन्ही गावं महत्त्वाची आणि मोठी असल्यामुळे या गावात जुनी परंपरा आहे, त्यामुळं भरपूर लोक यात्रेसाठी जमत असतात, नातेवाईक पै पाहुणे येत असतात, त्यामुळे यात्रेचं मोठं स्वरूप असतं. यात्रा ही 2 दिवसात असते. पहिल्या दिवशी <clears throat> धार्मिक कार्यक्रम आणि छबिना, पालखी, त्याचबरोबर मनोरंजनाचे कार्यक्रम असतात, पाळणे, खेळण्याचे कार्यक्रम असतात आणि त्या अनुषंगानं येणारं भाविक हे मोठ्या प्रमाणात असल्यामुळे वाहतुकीची समस्या पण या ठिकाणी तयार होत असते. हा सदरचं गाव, दोन्ही गावही सोलापूर पुणे हायवेवर आहेत. त्यामुळं पोलीस प्रशासनानं आज या ठिकाणी दोन्ही गावाचे यात्रा कमिटी, त्याचप्रमाणे प्रतिष्ठित <clears throat> नागरिक, ज्येष्ठ नागरिक यांची बैठक घेतली. त्या बैठकीच्या अनुषंगाने सांगोपांग चर्चा केली. त्या ठिकाणी दोन्ही गावात ज्या ठिकाणी पाळण्याचे खेळ आहेत आणि तमाशाचे फड लागणार आहेत आणि कुस्तीचे आखाडे आहेत आणि त्याचप्रमाणे धार्मिक कार्यक्रमाचे पालखी, छबिना, मिरवणूक आहे, त्या ठिकाणी योग्य तो पोलीस बंदोबस्त दिला जाणार आहे. आणि त्याचबरोबर ग्रामस्थांनाही पोलीस प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी CCTV बसवण्यात यावेत, स्वयंसेवकांची <clears throat> नियुक्ती करावी जेणेकरून पोलीस प्रशासनाला सहाय्यभूत होईल. त्याचप्रमाणे <clears throat> PA system पण चालू करावी की जेणेकरून एखादी दुर्घटना जर घडत असेल किंवा एखादा अनुचित प्रकार निदर्शनास येत असेल तर सर्वांना PA सिस्टीमवरून अवगत करता येईल. या अनुषंगाने सांगोपांग चर्चा करून ग्रामस्थांनीही ह्या सोयी करण्याचं निर्धारित केलेलं आहे. आवश्यक ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यासाठी पण सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि त्याचप्रमाणे गावात ज्या ठिकाणी <clears throat> गर्दीची ठिकाणं आहेत, लोकांचं आवागमन जास्त होतं, अशा ठिकाणी वाहनं जाऊ नयेत यासाठी बॅरिकेडिंगची पण व्यवस्था करण्यात येणार आहे. पोलिसांचा काटेकोर बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे आणि या यात्रेच्या अनुषंगाने सर्वांना पोलीस प्रशासनामार्फत शुभेच्छा देण्यात येत आहेत. परंतु त्याचबरोबर सर्वांनीही यात्रा चांगल्या पद्धतीने होण्यासाठी पोलीस प्रशासनास सहकार्य करण्याबाबत आवाहन करण्यात येत आहे. आणि <clears throat> त्याचबरोबर कोणी सोशल मीडियाचा जपून वापर करावा, कोणी सोशल मीडियावर आलेली पोस्ट हिचं पडताळणी केल्याशिवाय ती पोस्ट हे करू नये, पुढे पाठवू नये. आणि जर अशी चुकीची पोस्ट निदर्शनास येत असेल तर ती तत्काळ पोलीस प्रशासनाला कळवावे आणि ती पोस्ट कुठेही व्हायरल होणार नाही यासाठी सर्वांना सूचना द्याव्या.
बरं, गेल्या वर्षी 2024मध्ये यात्रा झाली, पण यात्रेमध्ये भरपूर चोऱ्या झाल्या. पण त्या चोऱ्यामध्ये त्या महिलांसाठी काय दक्ष द्यावा महिलांनी?
महिलांनी दागिने घालताना काळजी घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आणि यासाठी <clears throat> सर्वांनी पोलिसांनी पण बंदोबस्त त्यासाठी ठेवलेला आहे, गस्ती पथक ठेवलेला आहे. आजूबाजूच्या गावातही गस्ती पथक ठेवण्यात येणार आहे आणि त्यासाठी CCTV आणि PA सिस्टीमची सोय आपण करण्यासाठी सूचना दिली आहे.
ग्राम सुरक्षा दल असं ह्यात काय भाग घेणार आहे का? ग्राम सुरक्षा दल आपण?
हा स्वयंसेवक ग्रामसुरक्षा दलात सोबत स्वयंसेवक जे आहेत ते स्वयंसेवक नक्कीच पोलीस प्रशासनाला सोबत असतील.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी संजय सोनवणे, दौंड.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.